नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे तीन डिसेंबर दोन हजार चोवीस. तर थंडीचं प्रमाण शेतकरी मित्रांनो, थंडीचं प्रमाण जे आहे अत्यंत म्हणजे ह्या तीन दिवसापासून, तीन ते चार दिवसापासून थंडीचं प्रमाण अत्यंत कमी झालेलं, म्हणजे तापमानामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे मॅक्सिमम तापमानामध्ये आणि मिनिमम तापमानामध्ये मात्र मिनिमम तापमानामध्ये सुद्धा वाढ झालेली आहे. यामध्ये प्रामुख्याने म्हणजे पाहिजे म्हणजे जर तर तापमान जे आहे ते तापमान आता आहे म्हणजे आज तीन डिसेंबर तर नऊ पासून पुढे नऊ डिसेंबर पासून पुढे मात्र थंडीमध्ये अशी प्रचंड मोठी प्रमाणामध्ये वाढ झाली तुम्हाला दिसून येईल. हा पण मी अंदाज तुम्हाला मागेच दिलेला आहे. आणि नऊ डिसेंबर पासून ते सोळा डिसेंबर दरम्यानमध्ये खूप कडाक्याची थंडी येणार, रेकॉर्ड ब्रेक थंडी येण्याची शक्यता आहे त्यामध्ये, आणि ती थंडीमध्ये तुम्ही स्वतःची सुद्धा काळजी घ्यायची आहे. तर तसेच हा थंडी सोळा तारखेपर्यंत थंडीचा अंदाज दिलेला आहे. तर आपण आता थोडक्यात म्हणजेच पावसाचा अंदाज पाहू. तर आज दोन दिवसामध्ये पावसाची शक्यता कुठेही जास्त प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे. आणि फेंगल चक्रीवादळ फेंगल चक्रीवादळाचा प्रभाव ते आता अरब सागरामध्ये दिसू लागला आहे. फेंगल चक्रीवादळाच्या प्रभावामुळे अरब सागरामध्ये मोठे ढग निर्माण झालेले आहेत. तुम्हाला ते मी स्क्रीनवर दाखवणारच आहे. त्यामध्ये काय आहे की आता फेंगल चक्रीवादळाच्या प्रभावामुळे हा जो भाग आहे पूर्ण हा जो भाग आहे पूर्ण म्हणजेच नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, कोकण भाग या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर एकंदर पाहिलं आपण तर विदर्भाकडचा भाग जो आहे तो विदर्भामध्ये तर विदर्भामध्ये थोडंफार पावसामध्ये म्हणजे आजच फक्त पावसाची शक्यता विदर्भामध्ये, उद्या मात्र विदर्भामध्ये वातावरण पावसाचं अत्यंत कमी होणार, म्हणजे विदर्भामध्ये वातावरण कोरडे राहणार उद्यापासून. तर यामध्ये फक्त आज पावसाची शक्यता आहे विदर्भामध्ये गडचिरोली, चंद्रपूर आणि वर्धा या भागामध्ये, आणि थोडाफार शक्यता नाकारता येत नाही त्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये सुद्धा शक्यता नाकारता, पण तिथे प्रमाण जे आहे ते अत्यंत कमी असेल. पण गडचिरोली आणि चंद्रपूर, वर्धा या जिल्ह्यामध्ये मात्र बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सारख्या पद्धतीचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच आपण जर पाहिलं तर यवतमाळ, वाशिम यवतमाळ वाशिम या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच आता बुलढाणा जिल्ह्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. आणि मराठवाड्यामध्ये तर मराठवाड्यामध्ये जास्त पावसाची शक्यता म्हणजे विदर्भाच्या तुलनेने मराठवाड्यामध्ये तर मराठवाड्यामध्ये हिंगोली जिल्हा हिंगोली जिल्ह्यामध्ये औंढा नागनाथ, वसमत, कळमनुरी, सेनगाव या तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. तसेच नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये अर्धापूर, मुखेड, भोकरदन या लोहा या भागामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा ह्या दोन दिवसामध्ये पाथरी, सोनपेठ, गंगाखेड, पालम, पूर्णा, वसमत या तालुक्यामध्ये सुद्धा पाऊस, सेलू या पाऊस सेलू या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे म्हणजेच परभणी जिल्ह्यामध्ये. तसेच आपण जर पाहिलं तर आता बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव, वडवणी, परळी, अंबाजोगाई, धारूर, केज, पाटोदा, आष्टी या तालुक्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे दोन दिवसामध्ये. पण एकंदर जर पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये धारूर, केज, बीड आणि या भागामध्ये थोडेफार प्रमाणामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे. तसेच आता आपण पाहू जालना जिल्ह्यामध्ये जालना जिल्ह्यामध्ये भोकरदन भोकर भोकरदन जाफराबाद आणि बदनापूर, आंबडगण, सावंगी, परतूर या तालुक्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या, म्हणजे तिथे रिम पाऊस हा विजेच्या कडकडासह नसेल. एकंदर पाहिलं आपण मराठवाड्यामध्ये पाऊस हा विजेच्या कडकडासह नसेल. एखाद्या ठिकाणी विजाचं कडकड शकू चमकू शकते, पण जे पाऊस जे आहे शांत स्वरूपाचा पडेल, असं वारा कावधानी स्वरूपाचा पाऊस नसेल. आणि आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. पैठण, गंगापूर, वैजा वैजापूर, खुलताबाद, कन्नड या भागामध्ये सुद्धा आपण पावसाची शक्यता आहे. प आणि छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये म्हणजे जिल्ह्याच्या तालुक्यामध्ये पाहिजे आता आपण सायगाव सायगाव, सिल्लोड, फुलंब्री या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. पण इथं पाऊस थोडाफार कमी प्रमाणामध्ये असेल, म्हणजेच विखुरलेला कमी. तर आणि हा जो पाहितला आपण तर खानदेश, नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिक या भागा जिल्ह्यामध्ये मात्र पावसाची शक्यता अत्यंत खूप कमी, म्हणजे ती शक्यता नाकारता येत नाही, पण अत्यंत खूप कमी आहे. पण नाशिकचा जो दक्षिणेकडचा भाग, नाशिकचा दक्षिणेकडचा भाग आहे त्या भागामध्ये मात्र थोडी उत्तरेकडच्या भागापेक्षा थोडी जास्त प्रमाणामध्ये शक्यता आहे. आता नगर जिल्ह्यामध्ये तर नगर जिल्ह्यामध्ये त्या पावसाची शक्यता आहे. नगर जिल्ह्यामध्ये शिर्डी, राहता, श्रीरामपूर, श्री श्रीगोंदा, नेवासा या भागामध्ये मात्र हलक्या पावसाची शक्यता आहे. आणि मध्यम पावसाची शक्यता पाहितली आपण तर अहमदनगर, नगर, राहुरी, पाथर्डी, पारनेर, श्रीगोंदा, जा श्रीगोंदा, कर्जत, जामखेड इथे मात्र श्रीगोंदा, जामखेड, कर्जत इथे मात्र एखाद दोन ठिकाणी विजेच्या कडकडासह. तर आपल्या राज्याच्या आपल्या राज्याच्या एकंदरच भागामध्ये जर पाहिलं तर आपण शेतकरी मित्रांनो एकंदर भागामध्ये जर पाहिलं तर पुणे भागामध्ये आपण सतत जास्त पाऊस पडणार असं सांगत आहोत आपण गेले दहा पंधरा दिवसापासून. तर पुणे जिल्ह्यामध्ये आजपासून मात्र पावसाला वाढ झालेली दिसून येईल. आजपासून पुढे तीन दिवस पावसामध्ये वाढ होईल पाऊ पुणे जिल्ह्यामध्ये, म्हणजे पाच तारखेपर्यंत. तर पाच तारखेपर्यंत पुणे जिल्ह्यामध्ये पावसाची वाढ होईल. त्यामध्ये आज मात्र सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते मध्यम ते हलक्या स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण जोरदार स्वरूपाचा पाऊस हा कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सांगली, सातारा या जिल्ह्यामध्ये मात्र आज मात्र जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता, विजेच्या कडकडासह पाऊस पडण्याची शक्यता आहे आज. आणि पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा एका दोन ठिकाणी विजेच्या कडकडासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि एकंदर पाहिलं आपण तर पुढे म्हणजे उद्या दो उद्या चार तारीख उद्या मात्र बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे पुणे जिल्ह्यामध्ये. तसेच तर आणि पाऊस हा पुणे जिल्ह्यामध्ये मात्र पाच तारखे म्हणजे पुणे विभागामध्ये पाच तारखेपर्यंत सुद्धा पावसाची शक्यता आहे. आणि एकंदर पाहिलं आपण तर हा इकडचा भाग जो आहे म्हणजे विदर्भ व खानदेश म्हणजे नाशिक विभाग ह्या भागामध्ये मात्र चार तारखेपासूनच आणि नागपूर विभागामध्ये मात्र उद्यापासूनच पाऊस कमी होईल. हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.